हॅलो फ्रेंड्स, तर आज मी माझ्या मुलांसाठी बनवत आहे हेल्दी केक. तर चला रेसिपी बघूया. इकडे मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि दुसरी छोटी वाटी रवा घेतलेला आहे. तर यानंतर मी एक वाटी जी आहे तिला थोडीशी कमी साखर घेतलेली आहे आणि हे जे मि मिश्रण आहे ते पूर्ण मिक्स करून बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तुम्ही बघू शकता आपला जसा मैदा असतो ना त्याप्रमाणे हे बारीक करून घेतलेलं आहे. आता मी हे एका पातेल्यामध्ये काढून घेते. आता त्याच्यामध्ये काय काय ॲड करायचं ते बघूया. चला, इथे एक वाटी मी दही घेतलेलं आहे, वाटी छोटी आहे. त्यानंतर अर्धी वाटी मी तूप घेतलेलं आहे, छोटी एक वाटी मी दूध घेतलेलं आहे आणि चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आधी तुम्हाला हे जरासं पातळ दिसेल, पण नंतर आपण त्याला वीस मिनिटांसाठी ठेवणार आहोत. तर हे छान मस्त असं घट्ट झालेलं असतं, खूप घट्ट पण नाही आणि खूप जास्त पातळ पण नाही. तर असं बॅटर हे तयार झालेलं आहे. छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर आपल्याकडे जे केकचं भांडं असतं ते भांडं यूज करायचं किंवा आपल्याकडे जर कुकरचं भांडं असेल तर तेही यूज करू शकता. आता मी इथे एक इनो घेतलेला आहे, पूर्ण पुडी टाकलेली आहे आणि त्या इनोवरती चमचाभर पाणी टाकलेलं आहे. नंतर याची प्रोसेस होते छान. आणि आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला लगेचच हे बॅटर केकच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. आता हे केकचं भांडं आहे, याला मी तेल लावते खाली, पूर्ण साईडने याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि याच्या साईजचा एक बटर पेपर कापून घ्यायचा. तेल लावल्यानंतर तो बटर पेपर त्या भांड्यावरती ठेवायचा. तर छान मस्त असं म्हणजे खाली अजिबात केक लागत नाही, जळत नाही अजिबात केक, छान मस्त केक निघतो. तर भांड्याच्या साईजचं मी इथे बटर पेपर कापून घेतलेला आहे, तो मस्त सेट करून घ्यायचा. आणि आता तुम्ही पुढे बघू शकता हे जे बॅटर आहे ते मी त्यामध्ये ॲड करते आणि हे सर्व साईडने असं प्लेन पसरून घ्यायचं, हाताने नाही, असंच हलवून पसरून घ्यायचं आणि नंतर त्याला टॅप करायचं. तर तुम्ही पुढे बघू शकता मी कसं टॅप करते. आता हे बघा, अश अशा प्रकारे हे पसरून घ्यायचं आहे पूर्ण चारही बाजूंनी. आता इथे माझं मिश्रण जरा कमी आहे, मी कमी घेतलेलं होतं आणि माझं भांडं मोठं आहे, म्हणजे याच्यामध्ये दोन किलो केक बनतो.
एवढं मोठं ते भांडं होतं, त्याला टॅब वगैरे करून घेतला. आणि इथे मी कढई ठेवलेली, पण ते कढईमध्ये बसतच नव्हतं. नंतर मी ते कॅन्सल केलं आणि मोठं पातेलं ठेवलं. आता याच्यावरती ड्रायफ्रूट्स मी ॲड केलेले आहेत. तोपर्यंत तिकडे मी पातेलं प्रीहीट होण्यासाठी ठेवलेलं होतं, म्हणजे आपला वेळ वाचतो, जास्त वेळ जात नाही त्यासाठी. तर इकडे मी काळे मनुके, टुटी फुटी, पुन्हा बदाम आणि हे टाकून घेतलेलं पूर्ण त्यावर. आता मी ह्या टोपामध्ये ठेवलेलं आहे. आणि आधी पहिल्यांदा फुल फ्लेमवरती गॅस ठेवायचा आहे पाच मिनिट, नंतर आपल्याला तो मीडियम करायचा आहे आणि पूर्ण चाळीस मिनिटांसाठी आपल्याला ते ठेवायचं आहे. चाळीस मिनिट तुम्ही बघितलं नाही तरी चालेल. तर चाळीस मिनिट झालेले होते. चाळीस पंचेचाळीस मिनिटांमध्ये केक होऊन जातो. तर तुम्हाला आधीच सांगितलं मी बॅटर मी कमी वापरलेलं होतं, त्यामुळे बरोबर तेवढा केक फुगलेला आहे. माझं भांडं मोठं आहे. आता याच्यामध्ये टूथपिक घालून बघायचं, जर टूथपिकला काही चिटकलं नाही मिश्रण तर आपला केक झाला असं समजायचं. आता हे भांडं वरती काढून घ्यायचं आणि थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवायचं. थंड झाल्यानंतर चारही बाजूंनी आपण चाकूने असं हे रिकामं करून घ्यायचा केक आणि नंतर एका प्लेटमध्ये तो काढून घ्यायचा. तर बघू शकता अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. बघा कुठेच असा जळालेला पण नाही आणि चिटकलेला पण नाही आहे केक, एकदम छान मस्त निघालेला आहे. आणि दिसतानाच कसा स्पॉन्जी दिसतोय केक, छान फुगलेला होता. तरी मी इकडे कट करून घेते आणि माझ्या मुलांना खूप जास्त आवडलेला आहे. तुम्ही पुढे त्यांची रिॲक्शन पण बघू शकता. तर आज मस्त मुलांना मी हेल्दी केक खायला घातलेला आहे. तुम्हीही बनवून तुमच्या मुलांना खायला घाला. छान आहे, हेल्दी आहे. त्यात मी मैदा, इनो सॉरी इनो ॲड केलेला आहे. मैदा, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर काहीही ॲड केलेलं नाही आहे. छान मस्त हेल्दी केक आहे आणि गावठी तूप वापरलं त्याच्यामुळे टेस्ट तर खूप छान आलेली.
तुझ्यासाठी काय आहे? केक आहे. खाऊन सांग मला कसं आहे केक. छान आहे ना? हो. ते टुटी फुटी.
हो.
आता काय झालं माहितीये का, सकाळी परी उठली आणि डोळे ओपन केले आणि ना आजी कुठे म्हणे माझी शिवा आजी म्हणजे माझी मम्मी, आणि आजीला बोलवणं आजीला बोलवणं कंटिन्यू एक तास झाला ती रडत होती. मी शूट नाही केलं कारण मी तिला शांत करायच्या मागे होते आणि ती कंटिन्यू रडत होती. तर ना आता मम्मी बोलली की मी येते म्हणून, आता मम्मी येते तिला भेटायला. आता आल्यानंतर तिची रिॲक्शन बघा. आजी आली तुझी, आजी आली.
बाबो, अच्छा कसं अच्छा कसं अच्छा कसं हा एवढी खत वाटली बाळा तुला. हा? दादा गुरु दादा कोण आहे बाई?
कोण आलं? दादा आला?
काय केलं? केश तू
हे गेले का लगेच?
तू केश कापले?
का ग, हे लगेच गेले का?
हा हा, गोलूचे पण केश कापले बघ ना बाबू. सानूचे नाही कापले. नाही, गोलूचेच कापले फक्त. हा, मी तर आताच गेले होते तुला भेटून. हा, भेटून गेले होते.
मग तुला लढायला काय झालं होतं?
तुला लालायला काय झालं ते सांग बरं. काय काय झालं हाताला? हात कापला बोलू नाही कसं काय?
गोलू आला? गोलू, ए गोलू, ए गोलू, ही आमच्या गोलू मोलू, हा आमच्या गोलू मोलू.
लय छान बोलले. हम्म. चला पिशवी द्या, द्या पिशवी.
चला चला वरती चला या.
ते गेले शाळेत.
गोलू, गोलूला लगेच सायकल खेळायची, गोलूला सायकल खेळायची.
हा का?
दीदीन तू खेळा. हा खेळा.
अरे देवा.
तुला पण बसायचं. आता तुला आजी पाहिजे होती ना? सकाळी झोपेतून उठलं उठलं रडायला लागली ना?
हम्म.
आ कोण रडत होतं?
आता सायकल नाही खेळायची आता, आजी बरोबर, आजी बरोबर खेळायची आता.
कोण रडत होतं झोपेतून उठलं उठलं? ही श्रीव ना सकाळी झोपेतून उठली आणि डोळे उघडे केले आणि मांडी घालून बसली आणि लगेच मोठमोठ्याने माझी आजी कुठे, शिबाजी शिबाजीला बोलव ना, तिच्या बाबूला सांगत होती. आणि नंतर पोरगी एक तास कंटिन्यू रडत होती आजीसाठी आणि आजी परवाच येऊन गेली होती आणि लगेच रडायला सुरुवात तिची.
नाही बाबू, हम्म? एवढी रडत होती तू बाबू.
एक तास पूर्ण रडली ही पोरगी.
हा ते कशाला रडली तू एवढी सांग बरं? तुला आजीची आठवण आली?
आता आली ना तुझी आजी? का ग श्रीऊ, आजी आली ना आता तुझी?
हम्म? आजीची आठवण आली ग माझ्या बाईला, माझ्या बाईला आजीची आठवण आली ना? हम्म? कशी आठवण आली? आंघोळ पण नाही केली तू? आजी आल्यावर करायची होती का?
आंघोळ पण नाही केली. मला म्हणे मी आजी आले का आजी सोबत करते आंघोळ.
हा, आजी सोबत करायची होती तुला आंघोळ. हा, फातलं.
आजीला जाऊन एकच दिवस झाला, लगेच रडायला सुरुवात.
हा, अगो बाई, नाही फातलं. कुठं फातले? नाही फातलं बाबू, नाही फातलं बाबू, खराब झाले ते खराब.
कुठे फाटले? नाही फाटले. गोलू खेळ ना सायकल, खेळा, चालवा, पळा घेऊन घेऊन पळा, चालवा चालवा.
आतू आतू. हम्म?
किती छान बोलतो रे तू.
अशी
सकाळी आज तुझ्या फोन आला लगेच आजीकडे घेऊन गेला ना.
अशा पळत आला गोठ्यात फोन घेऊन गायच्या, आजी आतू, आजी आतू.
आले बावले, आले बावले, आले बावले.
घरातून फोन बाहेर घेऊन आला पर गोठ्यामध्ये.
हम्म आता भेटा आजीला, पोट भरा.
हम्म? आता कत पोटभर भेटून घ्या, गडीभर पोटभर भेटून घ्या. आता खाऊन घ्या तोंड, आता खाऊन घ्या, आता पोट भरून घ्या. इकून पोट भला, तिकून पोट भला. हा का करा बाई तुम्हाला एवढी कशी आजीची आठवण येते बाई? हा कशी आठवण येते?
बाप्पा हा
बाप्पा आहे. अगो बाई, मला वाटलं दुसरंच काहीतरी.
काय हे
हं, ते बाप्पाचे.
बाप्पाचे हे
हा ती पण बाप्पाचेच आहे, ते बाबांचे.
हे बाप्पाचे
हा हे बाबांचे.
कोणतं बापाचं हे बाबा
शिप्पा बाबा. हा शिप्पा बाबांचे ते. हं? कोणाचे ते? हे कोणाचे?
आजीचं
आजीचे. अगं बाई, शिप्पा बाबांचे ते लायसन आहे ते बाबांचं. हं? आजीचे लायसन. हं?
आजीचं
हा आजीचे लायसन आहे. हं? ओळखली पाहिजे ना आजी त्याच्यावर कोणीतरी.
ते काय हं थोडी मी
ते काळे मणी, काळे मणी
हे
ते बाप्पाचे. ते तर खरं सोनं आहे.
तू नाही
हे खरं सोनं आहे बापू या बाई, हे खरं सोनं आहे. हा हे खरं सोनं आहे, हे डुप्लिकेट आहे, ह्याचे काय उपयोग नाही. हा हे आपलं खरं आहे.
मस्त खेळायचं काम चालू आहे. किती वेळ झालाय बसले.
बटन येते.
कोण?
ते नका ते नका, मागे या मागे या, चला. टाकीचं काम चालू केलेलं आहे आणि इकडे आम्ही कोण कोण आलोय ते दाखवते तुम्हाला एकदा. म्हटलं चल, मम्मीला म्हटलं चल आपण एक चक्कर मारून येऊया इकडे, आलेत का लोक बघूया कामावरती. तर आलो तर होते इथे लोक आणि मम्मी मी आणि परी आलेलो आहोत इकडे पाय पाय चालत. आत्ता चालू आहे काम.
गो गोलूचे पप्पा उपीटला गेले.
डोलूचे पप्पा हं
हा, तुझे पप्पा
ऑफिसला.
ऑफिसला?
हा.
हो का? आणि तुझे मामा कुठे? मामा शिपलापूरचे मामा कुठे तुझे?
तुषार मामा कुठे आहे ग? श्रेयो याचा कोण आहे तुषार मामा? का ग श्रेयो? ए ए पोरी, आय
इकडे बघ ना बाबा.
अय श्रीव, एक पोरगी ना एवढी आगाऊ झाली ना एक पोरगी की बस लक्षच देत नाहीये इकडे.
किशन मामा कुठे?
आई काय बोलते ते. कोण आहे ग? एवढं कामावर लक्ष देते का? बाबांचं काम तू चालवते का आता इकडे? हा तिकडे बघते लोक कसे काम करतात ते. ओ मॅडम, मॅडम बरोबर करताय ते. ओ मॅडम, ये माझ्या गोलू ग, माझ्या डोलू ग, माझ्या डोलू ग. डोलू उकलला रे तू, उकलला तू.
लय उठलं तिथं आता उठलं.